श्रीपतरायवाडी तालुका अंबाजोगाई येथील गोवर्धन मनोहर पवार यांची मालकी व वडिलोपार्जित जमीन मौजे श्रीपतरायवाडी येथे आहे. राजकीय वैमनस्यातून त्यांच्या शेतातील उसावर तणनाशक फवारून ऊस जाळण्याचा प्रयत्न तसेच शेतातील ज्वारी दिवसाढवळ्या उपटून नेल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. सदरील घटना ही सी सी टी व्हीमध्ये कैद झाली असून सदरील प्रकरणी अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला आहे. या गंभीर प्रकरणात अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भूमिका घेत आहेत. आगामी काळात भक्कम पुराव्याच्या आधारे दोषींना लगाम लावतील का याकडे लक्ष आहे.
तुमचं नाव सांगा.
गोवर्धन मनोहर पवार, राहणार श्रीपतरायवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
काय झालं नेमकं?
सतत अ, राजकीय दोषापोटी सतत त्रास दे अं, देत आहेत. माझी जमीन श्रीपतरायवाडी शहरात गट नंबर त्रेसष्ट व चौसष्टमध्ये आहे आणि माझ्या शेतात मोठे शेड केलेले आहे. शेड वर वाहनही लावण्यासाठी केलेले आहे. प परंतु ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आमच्या विरुद्ध सुरेश नामदेव पवार हे उमे उमेदवार होते. त्यांचा पराभव केल्यामुळे ते अं, शेतात अं, खोड्या करून जीव मारण्याच्या धमक्या देतात. शेतात तणनाशक फवारले, अं, ज्वारी काढून नेली, हाना दोनदा मारलं, असं सतत अं, त्रास देऊन अं, खून करण्याच्या धमक्या देतात. आणि माझा नवीन ऊस लावलेला त्यावरही तणनाशक फवारलं, तो सध्या वाळत आहे. चा ज्वारीचे पीक आलेले ते पण काढून नेले पंधरा तारीख पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी. त्यां एकूण नुकसान तीन लाख रुपयाचे नुकसान झालेले आहे.
एकूण नुकसान किती झालं? अं, ऊस कितीचं होतं त्याच्यामध्ये?
एक लाख वीस हजाराचा ऊस, साठ हजारचे ऊसाला केलेले ड्रीप पण नेलेले आहे. हं, आणि जो ऊस वाळल्याच्या नंतर बा बघितलं की कसं काय वाळायला, याच्यावर निदर्शन आलं की तणनाशक फवारलं. मग कोणी फवारले बघण्यासाठी माझे ते शेडवर वाहनं लावण्यासाठी लावण्यासाठी C C T V camera बसवलेले आहेत. त्याच्यात मी C C T V camera footage पाहिले असता त्याच्यात अं, हे गाव गुंड सुरेश नामदेव पवार, मोहन नामदेव पवार, संभाजी नामदेव पवार, सचिन सुरेश पवार हे दिसून आले आणि सतत वेळोवेळी तेच नुकसान करत आहेत असं दिसून आले. कारण त्याचे प्रूफ दुसरे लोक शेजारी समजा कुणीही सांगू शकत नसले तरी कॅमेरेमध्ये त्याचे फुटेज आलेले आहेत.
आता अपेक्षा काय आहे तुमची प्रशासनाकडे?
प्रशासनाकडे मला न्याय मिळावा, माझी नुकसान भरपाई मिळावी आणि ह्या गुंडांचा बंदोबस्त करावा. आणि मी माझे मी सरपंच आमच्या हे असल्यामुळे सतत कुठलाही सार्वजनिक कार्यक्रम गावात असला घेत असलो की मुद्दाम येऊन अं, शिव्या देतात, खून करण्याच्या धमक्या देतात, गावातून उठवण्याच्या धमक्या देतात, ह्याला सरपंच कुणी केलं म्हणतात. असं पूर्ण यांचं का कटकारस्थान फक्त राजकीय दोषापोटी चालू आहे. यांचा पराभव केला, बाकी याचा काय उद्देश नाही. आणि माझं जाणीवपूर्वक नुकसान करत आहेत. शेतात येऊ देत नाहीत, आलं तर अं, हाणमार करतात. दोनदा मला मारले, आईला मारलं.
हं, तुम्ही कंप्लेंट केली का?
कंप्लेन वेळोवेळी दोन तीन कंप्लेन केल्यात.
हं.
हं.
तुमचं नाव सांगा.
रामधन मनोहर पवार.
अच्छा, नेमकं काय झालं असेल प्रकार जे की आपल्या शेतामध्ये ऊस जाळण्याचा प्रयत्न केला, ज्वारीचं ज्वारी चोरण्याचा प्रयत्न झाला, आपल्याला जाणीवपूर्वक त्रास दिला जात आहे, नेमकं कारण काय?
हं. काय राजकारण आहे साहेब, राजकारण.
अच्छा, काय काय म्हणजे राजकारणच काय भाग?
हां, आमचं आम्ही इलेक्शनमध्ये उभा होता, आमची आई भरपूर मतदान निवडून आली आणि जी लोक त्रास देतात ती अं, पराभूत झालेली इलेक्शन.
हम्म.
त्याच्यामुळं हे आमचं वैयक्तिक नुकसान कसं करता येईल यांचे प्रयत्न चालू आहेत.
अच्छा, मग आता साधारण किती नुकसान झालं असावं?
हं. भरपूर आमचं दोन तीन लाखाचं नुकसान झालं पूर्ण, ऊसाचं, ज्वारीचं.
अच्छा, म्हणजे सातत्यानं ही मंडळी जाणीवपूर्वक त्रास देतात.
हां, हां, सातत्यानं जाणव जाणीवपूर्वक त्रास देत आहे. आमच्या आईला मारलं, भावाला मारलं, दोन दोन वेळेस मारलं.
मग अच्छा अच्छा, मग आता याला न्याय मागण्यासाठी आपण प्रशासनाकडे काय मागणी करा?
हा, काय त्यांचा बंदोबस्त करावा.
अच्छा,
हं.
आपण श्रीपतरायवाडीचे सरपंच आहात. आपण शेतामध्ये आपल्या ऊस जाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. सी सी टी व्हीमध्ये अनेक प्रकारचे फोटे झालेले आहे आणि जाळणारे सुद्धा, फवारणी करणारे सुद्धा आलेले आहेत. काय वाटतंय आपणास?
आपणास त्याचं वाईट वाटतं या. परत मला दोन वेळेस मारलं, हानमार केली, शिवीगाळी केली. गावात शंभर दोनशे लोक होते, त्यांच्यासमोर मला शिवीगाळी केली.
कशामुळे, काय कारण काय?
कारण होय, ही आमच्या वाटण्याहून मला मुलं बाळं नव्हते. एकावन्न वर्ष बावन्न वर्ष झाले आमच्या वाटण्याहून. त्या टायमापासून ह्यांनी कधी भांडण नाही, तंडण नाही. मग इलेक्शनपासून ह्यांनी असं आमच्यावर दावा धरल्यासारखं केला.
अच्छा, म्हणजे निवडणुकीत पराभव झाला म्हणून.
हां, मी हां मी त्याच्या विरुद्ध उभी होते. मी आले आणि तो पडला, त्याच्यामुळे ह्यानं आम्हाला त्रास द्यायला सुरू केला.
अच्छा, त्याच्या अगोदर काही त्रास वगैरे काही नव्हता?
हां, काहीच नव्हता त्याला. असं चुलतीसारखं सुद्धा वाटलं नाही. त्यानं इतकं मारलं मला. बांगडी ठुली नाही, गळ्यातलं ठुलं नाही, कानातलं ठेवलं नाही. चार बाया आणि पाच सहा गडी.
आपल्या घराच्या घराच्या शेजारी आहेत का शेताच्या शेजारी आहेत का ते?
हां, हे शेतात शेजारी आहेत ना.
अच्छा, म्हणजे जाणीव बुजून तुम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न चालू.
हं. हां, जाणून बुजून त्रास द्यायले तर.
ठीक.